जय भारत. जागृती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आपल्याला माहीतच आहे की आम्ही जागृती न्यूजच्या माध्यमातून वेगवेगळ्या विषयावर वेगवेगळ्या मान्यवरांच्या प्रतिक्रिया, त्यांचे मत, त्यांचे विचार आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो आणि वेगवेगळ्या विषयावरती व्हिडिओ बनवून समाज जागृतीचं काम करण्याचा प्रयत्न करत आहे. आजही आम्ही आपल्या पुढे एक वेगळा विषय घेऊन व्हिडिओच्या माध्यमातून आलो आहोत. जर व्हिडिओ आपल्याला आवडला तर नक्की आपण शेअर करा आणि अद्याप जर जागृती न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. विषय आहे मनुस्मृती दहन, इतिहास आणि वर्तमान स्थिती. 25 डिसेंबर या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन ऐतिहासिक घटना घडवून आणल्या. त्यापैकी पहिली घटना दिनांक 25 डिसेंबर 1927 रोजी त्यांनी रायगडाच्या पायथ्याशी सार्वजनिकरित्या ब्राह्मणांच्या वैदिक धर्माची अत्यंत लाडकी व इथल्या बहुजनांसाठी अत्यंत जुलमी असलेल्या मनुस्मृतीचे दहन केले. आणि दुसरी घटना दिनांक 25 डिसेंबर 1954 रोजी धम्मभूमी देहूरोड पुणे येथे बाबासाहेबांनी ब्रह्मदेश आताचा म्यानमार म्हणजे रंगून येथून आणलेल्या भगवान गौतम बुद्धांच्या शुभ्र मूर्तीची त्यांच्या हस्ते प्रतिष्ठापना झाली. पहिल्या घटनेला 97 वर्षे पूर्ण होत आहेत तर दुसऱ्या घटनेला 70 वर्षे. या आहेत इतिहासातील घटना. आता गेल्या 18 डिसेंबरला देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी भर संसदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर घोर अपमानजनक व आपत्तीजनक टिप्पणी केली. हे साऱ्या देशाने पाहिले आणि त्यांनी पोटातले ओठांवर आणून आम्ही मनुवादीच आहोत हे प्रमाणित केले. जेव्हा सोशल मीडियाद्वारे देशाच्या जनतेपर्यंत हे सारे पोहोचले तेव्हा जनतेत अमित शहा व त्यांच्या विरोधात भयंकर राग पसरला, संतप्त पसरला. यावर सारा विरोधी पक्ष आक्रमक होऊन अमित शहांवर तुटून पडला. विरोधी पक्षांसाठी हा कदाचित राजकीय मुद्दा असू शकेल, पण अमित शहांची बाबासाहेबांवरील टिप्पणी देशप्रेमी जनतेच्या काळजाला चरे पाडून गेली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव व त्यांचे संविधान हे जनतेसाठी मनुवादी विचारधारेचे लोक सोडून त्यांच्यासाठी जीव की प्राण आहे, हे मनुवादी सरकारला कळायला पाहिजे होते. त्यांच्यासाठी जनता आपल्या जीवाची पर्वा न करता लढायला केव्हाही तयार असते हे कित्येक वेळा दिसून आले. तरी मनुवादी त्यांच्याविषयी अभद्र कृत्य करण्यापासून बाज येत नाहीत. काय म्हणावे याला? त्यांना देश शांत असला की पाहत नाही की काय? ठराविक अंतराने बहुजनांच्या महापुरुषांवर टीका टिप्पणी करणे किंवा त्यांच्या पुतळ्याची विटंबना करणे किंवा विशिष्ट समुदायांवर त्यांच्या प्रार्थना स्थळांवर काहीतरी खुसपट काढून विनाकारण शाब्दिक हल्ले चढवून देशाला अस्थिर करणे यात त्यांना काय मर्दुमकी वाटते कुणास ठाऊक. हाच त्यांचा राष्ट्रवाद आहे काय हे समजत नाही.
अमित शहानी तेव्हाच देशाची माफी मागितली असती तर आतापर्यंत मामला रफादफा होऊन देश शांत झाला असता. पण अडेल तट्टू वृत्तीप्रमाणे गृहमंत्री अडून बसले आणि विषयाला मुद्दाम होऊन चिघळत ठेवले. अवैध भाषा किंवा टिप्पणी केल्याबद्दल त्यांच्यावर माफी मागण्यासाठी किंवा तसले काही शब्द संसदेच्या रेकॉर्डवरून हटवण्यासाठी संसदेच्या कामकाजाच्या नियमाप्रमाणे 48 तासाचा मर्यादित वेळ असतो. वेळ निघून गेली की रेकॉर्ड जैसे ते राहते. लोकसभेचे अध्यक्ष व राज्यसभेचे सभापती हे अधिवेशन काळात संसद भवनाचे सर्वेसर्वा असतात. पूर्ण सदनच त्यांच्या आधिपत्याखाली असते. आपला अधिकार वापरून त्यांना अमित शहांची ती अभद्र टिप्पणी रेकॉर्डवरून काढून घेता आली असती, पण ते पडले गुजरात लॉबीच्या हुकमाचे ताबेदार. त्यांच्या हुकमाशिवाय ते आपले अधिकार कसे वापरू शकतील बरं? जर गुजरात लॉबी हुकूम केला की खाली बसा तर त्यांच्या पायावर लोटांगण घालतील अशी त्यांची अवस्था. यालाच म्हणतात मागच्या दाराने संविधान संपवणे. आता माफीची वेळ निघून गेल्यावर जनता अमित शहाच्या गृहमंत्री पदाच्या राजीनामाची मागणी करू लागली. त्यासाठी जनता रस्त्यावर उतरली आहे. देशाच्या प्रत्येक भागात धरणे, मोर्चे, आंदोलने केली जात आहेत. गेले 10 वर्षापासून हेच चित्र पाहायला मिळत आहे. 2 वर्षापूर्वी दिल्लीच्या बॉर्डरवर किसान आंदोलन झाले, त्यात 700च्या वर किसान मरण पावले, तरी सरकारला घाम फुटत नव्हता. उत्तर भारतीय किसानांनी सुद्धा जीना या मरना या ही भूमिका घेतल्यावर सरकारला त्यांच्यासाठी केलेले 3 काळे कायदे मजबुरीने मागे घ्यावे लागले. आपल्या हिताच्या प्रत्येक गोष्टीसाठी संघर्ष करण्यासाठी जनतेला रस्त्यावर उतरावे लागत आहे, हे जनतेचे दुर्दैव म्हणावे लागेल. पण मला पहा आणि फुले वाहा हे सत्तेच्या मस्तीत असलेल्या सत्ताधाऱ्यांकडून पाहायला मिळते. तरी एक बरं झालं की बीजेपी 240 वर अडकली नाही, तर त्यांनी काय उच्छाद मांडला असता याची कल्पना करवत नाही. त्यांनी आतापर्यंत जे जे बिल संसदेच्या पटलावर ठेवले ते सारे वैध अवैध मार्गाने पास करून घेतले असते. बरं, आता जनतेच्या प्रचंड दबावामुळे जर अमित शहांना कदाचित राजीनामा द्यावा लागलाच तर तो विरोधी पक्ष व जनतेचा फार मोठा विजय असेल आणि आम्ही गुजराती हुकुमशहाला झोकू शकतो असा बुलंद आत्मविश्वास जनता व विरोधी पक्षांमध्ये निर्माण होईल आणि पुढे ते सरकारच्या चुकीच्या धोरणांवर सरकारवर दबाव आणून सरकारला माघार घ्यायला लावतील. नेमकं हेच गुजरात लॉबीला नको आहे. म्हणून किती दबाव आणला तरी अमित शहा आपले पद सोडतील असे वाटत नाही. खरे तर नरेंद्र मोदींना अल्पमतातील सरकार चालवण्याची सवय नाही, यामुळे त्यांना मनमानी कारभार करण्यासाठी मनासारखा वाव मिळत नाही. जबरदस्तीने वाव मिळवण्याचा प्रयत्न केला तर विरोधी पक्षां लगेच सरकारची गचांडी पकडायला तयार असतो. त्यामुळे मोदींचा चेहरा संसद भवनात हमेशा पडलेला दिसतो. नरेंद्र मोदी ओढून ताणून तिसऱ्या वेळी प्रधानमंत्री झाले खरे, पण जनतेने गेल्या 4 जून नंतर ते कधी देशात हसल्याचे पाहिले नाही. पुढे त्यांनी त्यांचा 240चा आकडा 272 पार केला तर कदाचित हसतीलही, पण छद्मीपणे हसतील. त्यांनी 272 पार करण्याआधीच नानींनी म्हणजे नायडू नितीश त्यांच्या कुबड्या नानी म्हणजे नायडू आणि नितीश कुमार यांच्या कुबड्या खेचून घ्यायला पाहिजे, नाही तर त्यांचे पक्ष मोडतोड होतील हे त्यांनी शिवसेना व राष्ट्रवादीच्या उदाहरणावरून लक्षात घेतले पाहिजे. पण त्यांचेही हात कुठेतरी दगडाखाली अडकले असावेत. इकडे आता विरोधी पक्षांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व संविधान यांच्या सन्मानार्थ सन्मान सप्ताह अभियान चालवण्याची घोषणा केली आहे. विरोधी पक्ष व जनता हा मुद्दा थंड पडू देण्याच्या मनस्थितीमध्ये नाहीत. बाबासाहेबांच्या अपमानाचा विषय म्हटल्यावर त्यासाठी आंबेडकर संविधानप्रेमी जनता त्यांना भरपूर साथ देईल यात शंका नाही. आता 25 डिसेंबर हा मनुस्मृती दहन दिवस 2 दिवसांवर येऊन ठेपला आहे. त्या दिवसांचे औचित्य साधून 25 डिसेंबर याच दिवशी विरोधी पक्ष मिळून जनतेने जिल्ह्या जिल्ह्यात आणि तालुक्या तालुक्यात ठिकठिकाणी पुन्हा मनुस्मृती दहन करून जनतेने आपली ताकद दाखवून दिल्यास नवल नाही. त्यानंतर सरकार फार मोठ्या दबावात आल्यावर टेन्शनमध्ये चुका करत राहील व अडचणीत येत राहील, हे येणाऱ्या दिवसात देशाला दिसून येईल. नंतर सरकारला टेकू देणाऱ्या त्यांच्या घटक पक्षांची काय भूमिका असेल ही पाहायला मिळेल. आणि विशेष म्हणजे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कृपेने SC STचे 131 खासदार संसदेमध्ये पोहोचले, ते त्यांच्या मुसक्या बांधल्यासारखे अगदी चिडीचूप आहेत. आपल्या स्वार्थापायी जणू काही त्यांची बोलतीच बंद झाली. अशा कृतघ्न लोकप्रतिनिधींचा जेवढा जाहीर निषेध करावा तेवढा कमीच आहे. अशा लोकप्रतिनिधींचा निषेध, निषेध, निषेध. जर अद्याप आपण जागृती न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय भारत.